पहा, आज वटसावित्रीची पौर्णिमा आहे आणि मी इथं ताट घेतलेले पूजासाठी बनवून, हळदी कुंकू, आंबा, वस्त्र, वटीचं सामान वगैरे. आता मी आणि दादा चाललेलो आहोत वडाला, कारण आमच्या घराच्या समोरच खूप मोठा वडाचं झाड आहे. तर सर्व बायका येऊन पूजा करून गेल्या. आपलं हॉटेल असल्यामुळं मला थोडासा लेट झाला. पण पहा, मी इथं पूजा अशी केलेली आहे, वस्त्रमाळ वगैरे घातलं. खूप हवा सुटलेली होती आणि त्याच्यामुळं दिवा पण लागत नव्हता, पण मी इथं कापूर पेटवला आहे. खाली थोडे तांदूळ ठेवले आणि त्यानंतर कापूर ठेवलेला आहे. दिवा तुपाचा पण दिवा लावला होता, पण तो काही राहत नव्हता. आणि उदबत्ती वगैरे लावून घेतली, छान पूजा केली. आज आंबारस आणि पुरणपोळी केली स्वामींना. आज वडपौर्णिमा असल्यामुळं काहीतरी गोड. पहा, स्वामींना आपला हा पुरणपोळीचा नैवेद्य, आंबारस आणि पुरणपोळी स्वामींना खाऊ घालत आहेत. पहा, किती छान असं काहीतरी घरात पॉझिटिव्ह एनर्जी वाटते सण वगैरे असला की असं काही बनवल्यावर स्वामींना पण असं आवडीने खाऊ घालायला पण छान वाटतं. आणि आपण जे बनवतो ते आपण आपल्या स्वामी असो, तुमची ज्या देवांवर श्रद्धा भक्ती असेल त्या देवांना तुम्ही अगोदर नैवेद्य दाखवत जा, त्यानंतरच तुम्ही घरी खात जा. तो नैवेद्य आपण स्वतः घरी खायचा, गाईला वगैरे नाही दि दिला तरी चालतो. गाय असली तर गाईला देऊ शकता, पण गाय नसली तर तुम्ही स्वतः खाऊ शकता, कारण महाराजांनी खाल्लेला तो प्रसाद असतो. हे पहा, मसाला भेंडी आणि आलू मटर बनवलेले इथं कस्टमरसाठी. आपलं हॉटेल असल्यामुळं हे पण मधून मधून गिऱ्हाईक चालू राहतं.
नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला, आज आपण पाहणार आहोत आज मी काय दिवसभरचं रुटीन काय करणार आहे काय नाही ते पाहू आपण.
पहा, इथं आपला भात बनवून रेडी तयार आहे. आपल्याला असं मोठ्या पातेल्यामध्ये भात वगैरे बनवावा लागतो. इथं मी आपली हुसळ लावलेली आहे, चवळी, वाटाणे, हरभरे. आज आपण त्याची भाजी पाहणार आहोत. इथं मी कांदे वगैरे ठेवले भाजायला आणि ह्याच्यामध्ये वरण लावलेलं आहे पहा. आणि त्यानंतर मी तुम्हाला पुरण पण दाखवणार आहे, आपली पुरणाची डाळ कशी शिजवायची काय. हे पहा, कांदे छान असे भाजून घ्यायचे. असे कांदे भाजून घेतले का भाजीची टेस्ट पण छान येते आणि वेगळी येते. आणि आपण तव्यावर पण कांदे भाजून घेतो, त्याची टेस्ट वेगळी येते. हा छान आपले इथं कांदे भाजून तयार आहेत. मी असे कट लावून घेत असते कांदे भाजताना. आणि आज आपल्याला सुकी भेंडीची भाजी करायची आहे. हे पहा, मी असा खोबरं पण अगोदर अर्धी खोबऱ्याची वाटी भाजून घेतली, त्याच्यानंतर ते खिसून घेतलेलं आहे, कारण मोठाले तुकडे मिक्सरमध्ये अडकतात. लसण, पुदिना, आलं, हिरवी मिरची ही सर्व पेस्ट मी अशी दळून घेतलेली आहे. इथं पहा, मी मसाले घेतले, लाल काश्मीरी तिखट, हळद, गरम मसाला, काळा मसाला, जिरे मोहरी फोडणीसाठी. आता आपण हे जिरे मोहरी तेलात टाकले, चांगले तडतडले का मग आपण हा मसाला घालायचा आणि मसाला छान परतून घ्यायचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकायला पण असं छान वाटतं आणि थोडंसं हे पण वाटतं. हा आपला मसाला छान असा परतून घ्यायचा. आपलं हॉटेल रोडलाच आहे, तुम्ही पण एकवीस नक्की हॉटेलला भेट द्या. तुम्हाला भाज्या बनवून पाहिजे नसेल तर बनवून पण भेटता. आणि आपल्याकडं रेडीमेड थाळी पण आहे, सत्तरवाली आहे, शंभरवाली आहे, दीडशेवाली आहे. ज्यांना जी थाळी लागेल ती आपण रोज बनवून देत असतो. हे पहा, आपला मसाला छान परतला आहे, त्याला तेल पण सुटायला लागले. आपण आता त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कढीपत्ता घालत आहोत. छान असं परतून घ्यायचे. टमाटे पण छान परतले म्हणजे भाजी आणखीन टेस्टी लागते. ग्रेव्हीमध्ये टमाटे वापरलेले नव्हते, असे वरून चिरून घातले. हे पहा, उसळ आपण जी कुकरमध्ये लावली मी, ह्याला तीन शिट्ट्या घेतलेल्या आहे. चवळी, वाटाणे आणि हरभरे, खूप छान भाजी लागते. थोडंसं मीठ घालायचं शिजताना, थोडीशी हळद घालायची. हळद नाही घातली तरी चालते. मध्येच फोन आला त्याच्यामुळं व्हिडिओ असा अर्धा राहून जातो, पण मी मसाले वगैरे सर सर्व दाखवले होते परतत आणि उसळ टाकली. मग त्यानंतर जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घातले आणि मीठ वगैरे घातले चवीनुसार. हे पहा, हे शेंगदाण्याचं कूट घालायचं. आपल्याला भाजीला थोडी पातळ वाटते तर मग शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. आणि भाजणीचं पण पीठ आहे, मी तुम्हाला दाखवून कसं बनवायचं ते. कधी कधी भाजणीचं पीठ पण आपल्याला लागतं. हे पहा, पुरणसाठी मी डाळ शिजून घेतलेली, हळद आणि थोडंसं तेल घातलेले आणि छान असे पुरण आपलं झालेले. तर मी पुरणपोळी कसं बनवली ती नक्की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवन. ही पहा, आपली छान डाळ झालेली आहे. आता मी हे जे खालचं जे पाणी वेगळं काढले, तुम्हाला कटाची आमटी पण दाखवन आणि पुरणपोळी कशी बनवली ती पण दाखवन. हे पहा, आपलं हे आपण ह्याच्यापासून क आमटी बनवणार आहोत, कुणाकडं सार वगैरे म्हणता. आणि आता ही डाळ आपल्याला अशी दळून घ्यायची, त्यानंतर आपण पुरण परतणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास.